तर रामराम मंडळी, तर आज आहे गणेश चतुर्थी आणि पहिलं तर मी सांगतो, विषय असा झाला, काल रात्री मला लेट झालं झोपायला. घरची आराशी म्हणजे घरचं डेकोरेशन तयार करायचं चाललेलं आहे, त्यामुळे मला थोडंसं लेट झाला. आज 10:30च्या आत काहीतरी गणपती आणायचा आहे, नाही सॉरी 9:30च्या आत आणि नंतर 10:30च्या नंतर असा काहीतरी विषय. तर तुम्हाला मी आमचं घरचं डेकोरेशन दाखवतो पहिलं तर, आणि मग आपल्या मंडळाचं डेकोरेशन दाखवतो. ही बघा, पहिले लाईट चालू करू आणि आमच्या घरचं डेकोरेशन दाखवतो. ही बघा घरच्या आमच्या आराशी खतरनाक, पप्पांनी आमच्या पप्पांची चॉईस ही खरं तरी पडद्याची. आणि बघा आमच्या घराचा पसारा, पसारा कसं आहे, शेतकऱ्याचं घर आहे म्हणलं थोडा पसारा होणारच. आता पहिले तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती घेऊन यायचा आपल्या घरचा आणि नंतर ना मंडळाचा गणपती आपल्याला आणायला जायचे पाचवडला. तर चला पहिले घरचा गणपती घेऊन येऊया आणि बसूया आणि मग मंडळाचा गणपती आणायला जाऊया. तर घरातनं चौकात आलो मी. हे बघा आमच्या मंडळाचं डेकोरेशन इकडे शेड टाकले आणि शेडचं म्हणजे अजून आमच्या कार्यकर्त्यांनी नियोजन नाही, आतमध्ये लाईटी बिटी काय लावलं नाही. तर लाईटी लवकर दुपारपर्यंत आमच्या लावण्यात त्याला अजून साफसफाई बाकी करायची. यश, तुमच्या घरचा गणपती बसवून झाला का?
नाही बसवायचं.
Bhayan trass. निष्ठावंत आम्ही आमच्या मंडळाशी, नाही स्पर्धा कोणाशी. आम्ही म्हणजे गणपती काय देवाचा कार्यक्रम असेल ना तर आम्ही कोणाशी स्पर्धा करत नाही, लक्षात ठेवा. आम्ही जरा थोडंसं चौकात ना आद्याचा फोन आलता म्हणून आद्याच्या घरी आलो. आद्या बसलाय पायऱ्या पुसत. बघूया आद्यानं बायकांगत काय कामं करते बघूया पहिले. आणि म्हटलं मी कपडे घातले तर पाप्या डाऊन झाली. निष्ठावंत आम्ही आमच्या मंडळाशी, नाही स्पर्धा कोणाशी. काय सारखं म्हणजे अहो ठेवेल नाही.
सारखंच का
हे बघा आद्यांच्याकडचं डेकोरेशन, हे डेकोरेशन आम्ही पुण्याला गेलतो. कसं आहे शेटजी, जरा आमच्या मंडळाचं साफसफाई करायला चालली बघा, इथं लयच कचरा झालाय आणि सगळे कार्यकर्ते आलेत. आणि आमच्या इकडे मुंबईवरून आलेला आहे शुभम पवार, प्रमुख आकर्षण आहे. आणि शुभम पवारला म्हणजे शुभम पवारांचा दरवर्षी ट्रॅक्टर असतो, ह्या वर्षी पण त्यांचा ट्रॅक्टर आहे.
नाही,
मंडळासाठी सपोर्ट करणारे कार्यकर्ते व्यक्ती काय व्यक्तिमत्व काय व्यक्तिमत्व. तर शुभम काय मग तुम्ही ट्रॅक्टर धुतलाय का नाही?
धुतलेला आहे, धुतलेला आहे काल ट्रॅक्टर धुतलेला आहे, शेडमध्ये लावलेला आहे.
कधी मग मुंबईवरून आला दोन शब्द काहीतरी मंडळासाठी.
उगाच आलो असं झालं भावा, वाकड पासून एवढं ट्रॅफिक होतं.
का? हा इच्छा इथे काय ट्रॅफिक सांगायला आलाय का?
8 वाजता एक्सप्रेस सोडला, 12 वाजता पुणे सोडलं भावा.
बरं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक जरी काय तुला जरी म्हणजे मंडळातला एक जरी छोटा जरी छोट्यापासून गुडघ्यापासून मोठ्यापर्यंत जरी कार्यकर्ता भेटला ना त्याला एक डायलॉग मारायचा, निष्ठावंत आम्ही आमच्या मंडळाची, नाही स्पर्धा कोणाशी, विषय पंपाव.
ठीक आहे, ओके.
तर चला आता मी अशा रीतीने गणेशाची मूर्ती आणायला निघालेलो आहे कुंभारवाड्यात. आता म्हटलं थोडंसं एक व्हिडिओ काढावी. हे बघा घरच्यांनी आमचं ताट बनवून ठेवलेलं आहे सगळं, अक्षदा हळदी कुंकू आणि स्मरणपणे ते घेऊन जायचं. चला सगळं मंडळाचे धराड्याचे कार्यकर्ते आता आपला गणपती आणण्यासाठी आलेले आहेत. तर आता आपण हे बॅनर आणतो, ती पोरं बॅनर आणलाय, आता गणपती घेऊन येऊया आणि लगेच डेकोरेशन सुरुवात करूया. आपल्या मंडळाचं डेकोरेशन महत्वाचं आहे. आता सगळे कार्यकर्ते घेऊन आम्ही चाललेलो आहे कुंभारवाड्यात गणेशाची मूर्ती आणायला. चला.
इथं ठेव गणपती.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा. आता घरचा गणपती आम्ही आणलेला आहे आणि आता जाऊया जरा मंडळात थोडंसं बॅनर बिनर बांधायचं आहे आणि मग मंडळाचा गणपती आपण दुपारनंतरच आणायचा आहे. तर बघूया आता आपली हाल हवा काय होती. आता आजोबा पण आलता. आजोबा आपला गणपती आणायचा आहे, तुला कसं उत्सुकता काय वाटते मंडळासाठी? म्हणजे सॉरी, घरचा पण आणि मंडळाचा पण, दोन्हीची पण प्राणप्रतिष्ठापना तुमची असते, त्यामुळं.
मंडळाचं आहे का घरचा गणपती आणायला निघालो आम्ही. मंडळाचा रात्री आणायचा आहे. हां, यावेळी मंडळाचा गणपती चिकुकांच्या असते. माझ्या जे लग्न झालं ते करतात ना.
पण ऐक, तू लग्न कर ना.
हां, घ्या घ्या. ओळखताना सांगा.
ए, अशी टोपी उलटी घाल.
टोपी उलटी.
उलटी घाल.
सरळ घाल. आयला का सगळं गोड. तर कसं वाटतंय मग तुला?
अरे टोपी नाही असती का?
थांब जरा.
तर मग कसं वाटतंय बाबा तुला?
अरे
दोन शब्द तू बोलू शकतो मंडळासाठी आणि आपल्या कार्यकर्त्यांसाठी मंडळाच्या.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
हे दोन शब्द. तर चला आता आजोबाचा पण गणपती घेऊन या.
चला.
आजोबा पण इथं. अरे कुठे गेले पैसे?
काय हॅलो अजय की
कुठे पैसे ढाळावर होतो. आजोबा आलाय मूर्ती घ्यायला, पण आजोबा माहित नाही कुठे. नक्की ठरवून तर यायचं ना.
कसं आहे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया. आम्ही गेलतो आजोबाचा गणपती आणायला. हे बघा कार्यकर्त्यांनी काय लिहिलंय. मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया. ही बघा आमची पारोशी गँग, अजून पारोशीच आहे ती.
जू धनू मयुरी सावकार.
तरी बघा कार्यकर्त्यांनी काय विषय केलाय. तर चला आता अजून आपल्याला कार्यकर्त्यांचे गणपती आणायचे आहेत. तर चला आता आम्ही निघालो पाचवडला.
ती गाडी घेऊन गेलो असतो आधी.
नाही बरोबर आहे, ह्यात प्रोफेशनल म्हणजे कळलं तुला, वजन वेगळं पडणार.
पण काय करतो नाही ते तो त्यात.
गणपती आणायला आलोय आम्ही खरं, पण मावळा आमच्याकडे लय झालाय. जैन शेठ, मग कसं काय तुमच्या मंडळाचं नियोजन?
मंडळ संध्याकाळी संध्याकाळी नियोजन आहे.
पण काय नियोजन काय हे कळलं पाहिजे ना. संध्याकाळी नियोजन हे आम्हाला माहिती.
हत्ती घोडे उंट. हत्ती घोडे उंट.
बिग ब्लास्ट का
ब्लास्ट.
ह्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी. ही बघा आमचा मावळा, सगळे कार्यकर्ते घातले. साहिल शेठ, मग कसं वाटतं तुम्हाला?
गणपती आणायला आलोय आम्ही.
मग तुमची काय कॉम्पिटिशनचं काय नियोजन? घरच्या मंडळाचं नाही, मंडळाचं सांगत घरचे कार्यकर्त्यांनी एकदाच केला, नाद केलाय.
पिल्या मागे सर पिल्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला आता जायचं घरी.
विराज.
तर चला आता आधी पण गणपती भेटलाय.
खाली आता सगळं पाहिलं ना.
ए चला उतरा, हे उतरा. इकडे चाल.
ए नाही, तीन जण टप्पा बसवायची.
जय ना तू चढ. मोरया मोरया.
येऊ का?
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
मोरया. पुष्पांजली जय जय पुष्पांजली अक्षतां समर्पयामि कर्पूरगौरम अगरबत्ती लावली.
तर आता मंडळाचं आमचं चाललेलं लाईटीचं नियोजन. हॅलोजन विलोजन आणल्यात, इकडे पण हॅलोजन आहेत आणि आता वर दोन बांधल्यात. आणि आमच्या मंडळात धडाडीचे कार्यकर्ते पाटील पण आलेले आहेत. पाटील यांच्या आज कोणी तुमच्या कोणी कामावर गेलं आज? मग एक आला लाज वाटली बाबा. अरे या नव्हतं ना तिकडेच उडी मारायची कुठेतरी पाण्यात, वाहत्या पाण्यात. तर आमच्या मंडळाचं नियोजन एकदम खट्ट आहे आणि फिट्ट आहे.
केकलेश्वर तरुण मंडळाचे कार्यकर्ते हो का, एकदम म्हणजे उत्साह आहे ते. आणि संध्याकाळी मूर्ती बसणार आहे, मस्त असं डेकोरेशन आहे. पण हो का हे ना ह्यो युवराज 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 आहे ना आमचा वायरमॅन, म्हणजे म्हणजे त्याला सगळं जमतं. हा सगळं जमतं. ह्यो चढलाय वर. हा इतका बेस्ट वायरमॅन आहे, म्हणजे कुठे काय. हा आणि आपले कार्यकर्ते हो का असं ब्रँडेड काम करतात, मंडळाच्यासाठी जीवपणाला लावतात, असं मंडळ आहे आमचं. परंतु आहे ना आदित्य, ते आदित्यचा तर विषयच नाही. आणि हा कार्यकर्ता आमचा एकदम, पण हे ना हे लहान कार्यकर्ते आहेत ना, हे पुढं होऊन मोठं होऊन काम करणार आहेत. आणि आमचा हा ह्यो हा असं म्हणजे लहान कार्यकर्ता दाखवतो बघा, इतकं उत्साह येते. गणपती म्हटलं की नाही, आता पहिलवान बघा, हा हा असं म्हणजे एन्जॉय असतो असा स्टेजमध्ये ना, असा एन्जॉय असतो. गणपती संध्याकाळी येणार आहे पण एन्जॉय असा असतो. आणि कार्यकर्त्यांची अशी लगबग नाही का, लगबग अशी सगळं म्हणजे नियोजन ओके झालं पाहिजे. हो का, सातारवरनं कार्यकर्ता आलाय आमचा, असा मित्र आहे सातारवरनं.
नाही, तुम्हाला दिसतंय ते
आता हे नाही ते उलट करून दिले.
अहो असं करा की.
हा सातारवरनं आलाय हो का. हा हा बँकेला सुट्टी आहे. जिल्हा मध्यवर्तीचे आमचे कस्टमर आहे, म्हणजे आम्ही कस्टमर आहे, ते साहेब आहेत. ऐकू काय नाव? शिरू. ऐको आता का हा का एकदम म्हणजे त्यांचा मित्रच आहे जवळचा अगदी खास. आता शिरू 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 ताप देतोय, या शूटिंग करून द्याय ना, शिरू अंगावर येतोय. आणि मित्रांची गडबड, कार्यकर्त्यांची गडबड, संध्याकाळी मूर्ती आपली श्रीराज बसणार आहेत, अशी गडबड म्हणजे ही गडबड ही लागतीच. ए हो का मंडळात ही गडबड ही लागतीच की म्हणजे आपलं मंडळ कसं
टेक चेंज, टेक चेंज असं असं धरा.
मंडळ कसं आपलं
एकच हातात धरा.
मंडळ कसं आपलं ब्रँड झालं पाहिजे असं ह्या कार्यकर्त्यांचं एक नंबर कार्यकर्ता म्हणजे तुम्हाला माहिती आहे. आणि गणेश उत्सव म्हटलं की नाही, हा घरचा तर गणपती असतोच, पण मंडळाचा म्हटलं की नाही, हा नाद नाही करायचा. नाद म्हणजे हा हे कार्यकर्ता म्हणजे हा झाडून होतोय अगदी. हो का, श्रीमंत किकलेश्वर तरुण मंडळ किकले हे नाव तर अगदी तुम्हाला प्रसिद्धच आहे, पण कार्यकर्ता म्हणजे कार्यकर्ताच.
तर नानाची मुलाखत कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि नाना पण आपल्या मंडळात धडाडीचं कार्य करताय. आणि म्हणजे नाना, तुमच्या काळात तुम्ही कसं मंडळ साजरं करा, म्हणजे कार्यक्रम कसं साजरा करायचा?
अहो आम्ही कार्यक्रम साजरे, हो का, आमचं जे मंडळ होतं त्याचाच तुम्ही आदर घेतला आणि तुम्ही सादर केला, पण तुमचं ब्रँड आहे. मित्र अजिंक्य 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 बाबा, आपल्या श्रींची मूर्ती जे फायनान्सर फायनान्सर फायनान्सर.
चला आता जरा थोडंसं आवरलं, हातपाय पाय धुतल्यात. आता मंडळाचा गणपती आणायला आपल्याला जायचं आहे. ते उपकरण बाळे आपल्याच घरीच होतं, ते घेतलेले आता. आणि ट्रायली ट्रॅक्टर सजलेले आता आमच्यासाठी वेट करत बसले कार्यकर्ते, चढाचढीचे धंदे. तरी बघा आमच्या मंडळाचे ट्रॅक्टर ट्रायली मंडळात चालले आमचं दांदेल. हे बघा सगळे कार्यकर्ते. अध्यक्ष अजून आला नाही, त्यामुळे जरा मॅटर झाला आमच्या मंडळाचा. कार्यकर्ते पळापळी चालली नुसती. आमचं धाडीचे सगळे कार्यकर्ते पुढे गेल्यात. आज जोबान मी चाललो टू व्हीलरवर, अजून दोन चार जण कार्यकर्ते टू व्हीलरवरच आहेत. आता जायचे कार्यकर्त्यांनी आम्ही घेतलाय बारका ट्रॅक्टर ट्रायली. बारका ट्रॅक्टर ट्रायली मूर्ती ऍक्टिव्ह दिसणार आहे, त्यामुळे आम्ही तो बारका ट्रॅक्टर ट्रायली घेतलेला आहे. आता आम्ही निघालो धराळीचे कार्यकर्ते सगळे. अहो आमच्या मंडळाचं नियोजन म्हणजे एकदम खट. सगळे कार्यकर्ते आता पोहोचलेले आहेत. हे बघा आपले ट्रॅक्टर राहिली तर पण पोहोचलेले आणि आमचे कार्यकर्ते कुठे? अहो नाना या मंडळाची आपल्याला आता जरा थोडीशी मुलाखत सांगेल, म्हणजे काय किती वर्षापासून मंडळ आपलं चालत आलंय. हे बघा आपल्या गणेशाची मूर्ती मंडळाची. आणि इकडे बघा नाना.
पण आज इथून नेत आहे. तर आपले हे सगळे कार्यकर्ते आहेत आणि अजिंक्य बाबर त्यांच्या हस्ते ही मूर्ती आज तिथे ही श्रींची मूर्ती आज 65 वर्ष झालं.
आम्ही आमचं प्रामुख्याने सगळे जे आम्ही कार्यक्रम पार पाडतो त्यात आम्ही सगळ्यांना एकमेकांना जबाबदारी दिलेली आहे. ते प्रत्येक जबाबदारी प्रत्येकजण व्यवस्थितरित्या पार पाडतो. समजा आता आज मिरवणुकीची जबाबदारी आकाश पाटलांकडे आहे, तर आकाश पाटील आज सगळी मिरवणूक हँडल करतात. त्यानंतर हार असतील, उद्या रोज गणपती सकाळची आरती शुभम पवारकडे असते सगळं नियोजन. संध्याकाळची आरती आदित्य बाबर यांच्याकडे सगळं नियोजन असतं. कोणी त्यांना प्रामुख्याने प्रमुख पाहुणे कोणी बोलवायचे, कुठले बोलवायचे, हे सर्व नियोजित सगळं असतं आमचं. त्यामुळे आम्हाला काही कोणती अशी अडचण येत नाही. सगळी जबाबदारी सगळे कार्यकर्ते मंडळाचे आमचे व्यवस्थितरित्या हाताळतात सगळे कार्यक्रम.
धन्यवाद अजिंक्य बाबर, तुमचं अभिनंदन की तुम्ही.
आता गणपती आपल्याला ट्रॅक्टरमध्ये चढवायचा आहे. कार्यकर्त्यांनी ट्रायली मागे घेतलेली, कडक नियोजन चालले आणि त्यात लाईट गेली. गणपती बाप्पा!
तर तो आनंद नाही. दिनेश बाबर स्वामी आलेले आहेत, सगळ्यांना आनंद आहे, पण एक वातावरण तयार झालं.
पूजां गृहे मम पूजा विघ्नकरानद्य दूर कुर्यात्तरम् अपसर्पणन्तु ए भूताना ए.
ओ ओ काका.
कर्पूर तारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा.